नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. यापूर्वी एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर बनवला होता, कोणते ग्रह कर्जाचे कारक असतात याची माहिती आपण त्या व्हिडिओतून बघितली. लक्षणांच्या आधारे ही सगळी माहिती जाणून घेतली. खरे तर कर्ज हे बदलत्या लाईफस्टाईलमुळे होते. आयपेक्षा व्यय अधिक असल्याने कर्जबाजारी पण येते. जमा खर्चाचे नियोजन नसल्यास देखील कर्जबाजारी पण येते. मात्र आपण बघितले लक्षणांवरून कोणत्या ग्रहांच्या कारकत्वाने कर्ज दिले, या गोष्टी आपण मागील व्हिडिओमध्ये जाणून घेतल्यात. पण आजच्या या व्हिडिओत कर्ज कोणत्या दिवशी घ्यावे अथवा द्यावे याची माहिती, तसेच कर्ज फिटण्यासाठी कोणत्या देवतेची उपासना करावी, आराधना करावी म्हणजेच डोक्यावरचे कर्ज लवकर उतरेल याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मात्र त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. सोबतच व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तसे पाहता प्रत्येक दिवसाला वेगवेगळे महत्त्व आहे. प्रत्येक दिवस आपले वेगळेपण जपत आहे. प्रत्येक दिवसाची एक वेगळी देवता आहे. प्रत्येक दिवसाची एक वेगळीच खासियत देखील आहे. तसेच प्रत्येक दिवस वेगळ्या गोष्टीसाठी शुभ किंवा अशुभ आहे. मग कर्ज घेण्या देण्यासाठी दिवसाचं महत्त्व खूपच मानलं जातं. सोमवार, गुरुवार, शुक्रवार या दिवसांवर कर्ज घेतले तर ते शुभ मानतात. तसेच स्वाती नक्षत्र, धनिष्ठा नक्षत्र, शततारका नक्षत्र, पुनर्वसू नक्षत्र, चित्रा नक्षत्र, अनुराधा नक्षत्र, अश्विनी नक्षत्र, मृग नक्षत्र, रेवती नक्षत्र आणि पुष्य नक्षत्रात घेतलेले कर्ज हे शुभ मानले जाते. या दिवसात किंवा या नक्षत्रांवर घेतलेले कर्ज लवकर फिटते. तेच हे कर्ज जर मंगळवारी, बुधवारी, शनिवारी घेतले तर ते फेडण्यात अनंत अडचणी येतात. तसेच हस्त नक्षत्र, मूळ नक्षत्र, आर्द्रा नक्षत्र, ज्येष्ठा नक्षत्र, विशाखा नक्षत्र, कृतिका नक्षत्र, उत्तरा फाल्गुनी नक्षत्र, उत्तराषाढा नक्षत्र, उत्तरा भाद्रपदा नक्षत्र, रोहिणी नक्षत्र या नक्षत्रात कर्ज घेणे अशुभ मानले जाते अथवा कर्ज घेऊच नये, ते फेडण्यास खूप अडचणी येतात. अनंत अडचणींचा सामना करावा लागू शकतो. सोमवार. सोमवारची अधिष्ठात्री देवी पार्वती माता मानली जाते. सोमवारी घेतलेले कर्ज फेडताना फारशा अडचणी येत नाहीत, म्हणून सोमवारी कर्ज घेणे तसे शुभ मानले जाते. मंगळवार. मंगळवारची अधिष्ठात्री देवता म्हणजेच कार्तिकेय देवता होय. उग्र आणि क्रूर वार समजला जातो तो मंगळवार. शास्त्रात कर्ज घेण्यासाठी निषिद्ध मानतात तो दिवस म्हणजेच मंगळवार. कर्ज घेण्यासाठी अशुभ मानतात तो दिवस म्हणजेच मंगळवार. या दिवशी कर्ज घेण्याऐवजी ज्याचे कोणाचे कर्ज असेल तर ते देणे योग्य मानले जाते. मंगळवारी कर्ज घेतल्याने धनाची हानी होते आणि मनुष्याला कायम आर्थिक अडचणी येतात. बुधवार. बुधवारची अधिष्ठात्री देवता विष्णू मानतात. हे विष्णू युवराज बुधाला समर्पक किंवा समर्पित असेच आहेत.
शुभ अशुभ प्रभाव व्यापारावर, धनसंपत्तीवर पडतो. या बुधवारला नपुसक वार असेही म्हटले जाते. कर्ज देण्यापासून या दिवशी लांब राहावे. मात्र कर्ज घ्यायचे असल्यास घेऊ शकतात. एखाद्या बँकेचा ई एम आय असेल किंवा हप्ता भरायचा असेल तर त्या दिवशी बुधवार आला तो बुधवारी भरायला हरकत नाही. फक्त त्यातून दहा रुपये बाजूला काढावे आणि तृतीयपंथींना दान करावे. गुरुवार. गुरुवार हा ब्रह्माजींना समर्पित आहे. कर्ज देऊ नये. गुरुवारला अतिशय शुभवार मानला जातो. कर्ज घेणे योग्य आहे, मात्र या दिवशी कर्ज देऊ नये. कर्ज घेताना गुरुवारी घेतल्यास लवकर कर्ज उतरण्यास मदत होते. शुक्रवार. शुक्रवारची अधिष्ठात्री देवता इंद्र आहे. या दिवशी कर्ज घेणे देणे शुभ मानले जाते. शनिवार. शनिवारची आदिदेवता आहे काळ. शनिवारी कर्ज घेतल्यास ते लवकर उतरणार नाही, म्हणून विशेष लक्ष असावे. स्थिर कार्यासाठी ठीक आहे, पण कर्जासाठी हा दिवस योग्य मानला जात नाही, कारण कर्ज हे लवकरात लवकर उतरले पाहिजे. परंतु शनिवारी घेतलेले कर्ज उतरण्यास खूप अडचणी येतात. रविवार. ऋणनाशक रवीचा वार. पैशाचं लेनदेन या दिवशी अशुभ मानलं जातं. लोन चुकवण्यात अनंत अडचणी देखील येऊ शकतात. म्हणून कर्ज घेऊ नये आणि कर्ज या दिवशी देऊ सुद्धा नये. आपल्या डोक्यावर जास्त कर्ज झाले असेल तर कर्ज फिटण्यासाठी मंगळाची पूजा करावी. या मागच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळाबद्दल आणि कर्जाबद्दल खूप माहिती जाणून घेतली. त्यात कर्जाचा कारक ग्रह म्हणून मंगळालाच मानले जाते. व्हिडिओची लिंक देखील या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहावी. कोणत्याही कर्जाचा कारक ग्रह हा मंगळच आहे. जर ऋणमोचन मंगळ स्तोत्राचा पाठ केला तर आपल्याला फायदा होऊ शकेल. हा उपाय अतिशय शीघ्र फलदायी आहे. तसेच ऋणमोचन अंगारक स्तोत्र हे देखील करू शकतात. ऋणमोचन हनुमान स्तोत्र पाठ केला तरी देखील उत्तम असेल. जर तुम्ही हनुमानाचे उपासक असाल किंवा विष्णूचे पूजक असाल तर विष्णू सहस्रनाम पाठ करावा. हा पाठ अतिशय लाभकारी असणार आहे. विष्णूंवर श्रद्धा असेल तर हे स्तोत्र उत्तम फलदायी ठरते. बुधवारी ऋणमोचन गणेश स्तोत्राचे तीन पाठ करावे, ज्यामुळे कर्ज देण्याघेण्याची समस्या निवारण होईल. भगवान शंकराचे पूजन करत असाल तर ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप नियमित केल्यास उत्तम असेल किंवा ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः असा जप केला तरी हरकत नाही. सोबतच लक्ष्मीची आराधना करणं तितकंच गरजेचं. त्यासाठी लक्ष्मी नृसिंह ऋणमोचन स्तोत्रपाठ अवश्य करावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.